जनरेटर आणि एक छोटं जनरेटर आणि त्याच्यानंतर महिला व्यवस्था, मै- पुरुष व्यवस्था, त्याच्यानंतर शिवनेरी चौक स्वागत व्यवस्था आणि शिवनेरी चौकात जे कोणी आयोजन करायले, पप्पू चव्हाण आहेत, पप्पू भाऊ, तर त्यांना विनंती आहे की त्या ठिकाणी आपण मोठी अं, म्हणजे तिथं मोठा जमा जमू नये अशा जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या सूचना आहेत, कारण आपल्याला गावात महत्वाचं हे आहे. छत्रपती शिवाजी महाराज अभिवादन व्यवस्था, म्हणजे महाराज महाराजाला अभिवादन करण्यासाठी माननीय जरांगे पाटील येतील तर त्यावेळेस त्यांची गाडी पार्क करणे, त्या ठिकाणी महाराजांजवळ घेऊन जाणे आणि पुन्हा गाडीत बसवणे. त्याच्यानंतर उखळी तोफ नियंत्रण, जे आपण उखळी तोफ स्वागत स्वागतासाठी आपण त्यांच्या वापरणार आहोत, वापरायचे की नाही याची परवानगी द्या. अं, उखळी तोफ नियंत्रण, उखळीवाल्याशी आपण फक्त संपर्क केलेला आहे.